तर नाशिकमधून एक संतापजनक प्रकार समोर आलाय. आंतरजातीय प्रेमविवाह केल्यामुळे सुनेचा छळ करण्यात आलाय. धक्कादायक म्हणजे नर्स असलेल्या सासूनं सुनेचा घरीच गर्भपात केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तसंच सासू आणि नणंदेकडून पीडित महिलेला जातीवाचक शिवीगाळ करत असल्याचा हा आरोप केलाय. 7 वर्षांपूर्वी पीडित महिलेनं bhupesh pathak सोबत प्रेमविवाह केला होता. मात्र आंतरजातीय विवाह असल्यामुळे पीडित महिलेला सासू सासरे आणि नणंद यांच्याकडून वारंवार त्रास दिला जात होता. या प्रकरणी पीडित महिलेनं नाशिकच्या आडगाव पोलिसात तक्रार दाखल केली. सासू पाठक, सासरे प्रवीण पाठक, नणंद स्मिता पाठक आणि पती bhupesh pathak या चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
तर हे 2024 मधली गोष्ट आहे. तर त्यावेळेला त्यांनी गर्भपात केलेला आहे. आता ह्या सगळ्या तपासात हे होतील. ती म्हणते की 3 पिल्स दिल्या, एक सलाईन लावलं, तर ह्या गोष्टी आता तपासात निष्पन्न होतील. आम्ही आता तिचा म्हणजे जो PSA आहे bhupesh pathak, त्याची आई म्हणजे त्या भूपेशची बहीण आणि भूपेशचे वडील असं 4 जणांना अरेस्ट केलेलं आहे. त्यांना 3 दिवसाचा PCR मिळालेला आहे.